आता एक महत्त्वाची बातमी समोर येते. नगर ते छत्रपती संभाजीनगर रोडवर प्रवरा संगम पुलावर काल जे आंदोलन करण्यात आलं होतं आणि सांगितलं जात होतं की दोन आंदोलकांनी जलसमाधी घेतली आहे, ते दोन्हीही जण जिवंत अवस्थेत आढळून आले. त्यामुळे वाहनधारकांना तसेच पोलीस आणि प्रशासनाला ज्या प्रकारे वेठीस धरण्यात आलं होतं, त्यामुळे आता पोलीस आणि प्रशासन काय कारवाई करतंय याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. प्रवरा संगम पुलापासून खाली साधारण 2 किलोमीटर अंतरावर हे आंदोलक आढळून आले. आंदोलकांनी उडी मारली अशी माहिती मिळाल्यानंतर नेवासा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांनी याबाबतची माहिती स्थानिक मच्छीमारांना देत अशी काही दुर्घटना दिसून आल्यास कळविण्याचं आवाहन केलं होतं. त्यानुसार स्थानिक मच्छीमारांनी याबाबतची माहिती पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांना दिली. तर ज्या दोन धनगर आंदोलकांनी जलसमाधी घेण्याचा प्रयत्न केला होता ते प्रल्हाद चोरमारे आणि बाळासाहेब कोलते यांनी news today 24शी बोलताना आपली प्रतिक्रिया दिली आहे. तर दोघांनीही मेडिकल तपासणी करून घेण्यास नकार दिलाय. मात्र पोलीस प्रशासन कारवाई करण्यावर ठाम आहेत. तर याबाबत धनगर समाज आंदोलनाचे आयोजक अशोक कोळेकर यांनीही आपली प्रतिक्रिया दिली. प्रतिनिधी Dnyanesh Sinnarkar, news today 24, Nevasa, Ahmednagar.
Dhangar समाजाला माझं आव्हान आहे, जोपर्यंत STचं आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही. आमच्या शरीरामध्ये अन्नाचा एक कण नाही. आम्ही उपोषण करत आहोत. आमच्यावर या ठिकाणी दबाव येत आहे. या ठिकाणी पोलीस प्रशासन सांगतंय, काल तुमच्यामुळं या ठिकाणी NDRF बोला आली, maharashtra सारा पोलीस स्टेशन इथं हजर होतं. 50 लाख रुपये खर्च झाले, तुमच्यावर 50 लाख रुपये टाकले जाईल. अहो 50 लाख नाही साहेब, माझ्या एकट्यावर 1 कोटी रुपये टाका, पण धनगर समाजाला STचं आरक्षण द्या. आमचा हा संवैधानिक मार्ग आहे, आम्ही उपोषण करते आहोत. आमच्यावर तुम्ही दबाव टाकू शकत नाही, आमच्यावर कोणत्याही प्रकारचं दडपण आणू शकत नाही. या ठिकाणी प्रेसवाल्याला किती वेळाच आम्ही सांगतोय, या ठिकाणी प्रेसवाले सुद्धा आले, त्यांना आम्ही सांगतोय विनंती करून की त्यांना बोलवा, आमच्या माणसांना बोलवा. पोलीसवाल्यांना सांगितलंय, पण आमच्या माणसाला लवकर येऊ द्यायला जात नाही. मीडियाच्या माध्यमातून एकच विनंती आहे, माननीय मुख्यमंत्री साहेब, माननीय उपमुख्यमंत्री साहेब, आमच्या याची तुरंत दखल घ्या.
जलसमाधी घेण्याचा प्रयत्न केला त्यांनी, पण आमचं भाग्य म्हणायचं सर्वांचं की जलसमाधी घेताना सुद्धा त्यांना पोहता येत असल्यामुळं 2 किलोमीटर ते पोहत जाऊन कडेला लागले एका आणि त्या ठिकाणी ते वाचले, त्यांचं जीवन वाचलं. आम्ही काल रात्रभर त्यांना 12 वाजेपर्यंत सर्वजण शोधित होतो. त्या प्रशासनाने इथं सहकार्य केलं आपल्याला शोधण्यासाठी खूप, परंतु आमचं एक भाग्य समजावं लागेल की आज त्या दोघांची जलसमाधी जर समजा ते बुडाले असते, वाहून गेले असते, तर त्यांच्या मुलांचं काय झालं असतं, आईवडिलाचं काय झालं असतं, कोणी सांभाळ केला असतं त्यांचं, ही कोणती मोठी शोकांतिका वाढली असती. आणि धनगर समाजाचा एक मोठा हे परिणाम झाला असता सर्व. त्याच्यामुळं आज ते सापडले, ते आमचं सौभाग्य, आमचं एक भाग्य समजावं लागेल की आमचे ते सहकारी सर दोघं पण सापडले त्या ठिकाणी. आज सकाळी पण एक आमच्याला रामराव कोल्हेसाठी गायब झालेला आहे, त्याचासुद्धा अद्यापपर्यंत तपास नाही आहे. त्याच्यावर दुष्परिणाम होते, पूर्ण maharashtra पेटले जाईल. त्याच्यामुळे सर्वांना मी सांगू इच्छितो, आपल्या शासनाला, प्रशासनाला, PI साहेब असतील, पाटील साहेब असतील, सर्वांना की कोणत्याही प्रकारची कारवाई न करता सामंजस्याने हा प्रश्न सोडवावा. आणि या ठिकाणी आता नामदार शिंदे सर सुद्धा येते या ठिकाणी येणार आहेत, प्रकाशांना शेंडगे येणार आहेत, पडळकर साहेब येणार, सर्वजण या ठिकाणी येणार आहेत आज संध्याकाळी.